नमस्कार, आपण पाहतात Garudzep News. वडगावकडे परिसरात बी पेरणीस सुरुवात. पाचोरा तालुक्यातील आणि पिंपळगाव परिसरातील कडे वडगाव येथे बऱ्याच शेतकऱ्यांनी जमिनीची मशागत करून पाण्याची उपलब्धता असणाऱ्या शेतकऱ्यांनी बी पेरणीस सुरुवात केली आहे. रब्बी हंगामामुळे बरेच शेतकऱ्यांची धावपळ झाली आहे. तसेच पाऊसही गडबड करीत असून प्रत्येक शेतकरी धावपळीत आहे. अशाच पद्धतीने कडेवडगाव येथील भाजपा आध्यात्मिक आघाडी तालुकाध्यक्ष संदीप पाटील यांनी शेतजमीन तयार करून पाण्याची उपलब्धता असल्या कारणाने दिनांक 31/5/2025 शनिवार रोजी बी पेरणीच्या मुहूर्तावर शेतीची पूजा व शेतातील म्हसोबाचा मान सन्मान नैवेद्य दाखवून सुरुवात केली. खरं तर शेती ही माता समान आहे. शेतीमुळेच आपल्याला अन्न मिळते, उत्पन्नातून आर्थिक लाभ होतो. भारतीय संस्कृतीमध्ये शेतीची आपण पूजा करत असतो. याच युक्तीप्रमाणे शेतीची कृतज्ञता म्हणून पूजा करून तिचा मान सन्मान करून बी पेरणीस सुरुवात केली पाहिजे, असे प्रतिपादन संदीप पाटील यांनी केले व त्यांनी सपत्नीक पूजा करून पेरणीस प्रारंभ केला आणि बळीराजाचे सर्व कामे सुरळीत होऊन त्यांच्यावर निसर्गाची कृपा व्हावी म्हणून प्रार्थना केली.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबकं गौरी नारायणी नमो देवे महादेवे शिवाय नमः. नमो प्रकृतिभद्राय गीता जय महाकाली.